नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण तिसरे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण आर्तवचक्र ऋतुचक्र या घटकाबद्दल माहिती करून घेणार आहोत. आता आर्तवचक्र आणि ऋतुचक्र हे स्त्रियांमध्ये घडणारी घटना आहे. ही घटना जी आहे ती स्त्री जेव्हा यौवनावस्थेमध्ये येते त्यानंतर तिच्या शरीरामध्ये जे बदल घडतात त्यावेळी ही आर्तवचक्र आणि ऋतुचक्र तिच्या शरीरामध्ये सुरू होतात. आता तिच्या प्रजनन संस्थेमध्ये सुरू होतात हे बदल. तर त्या बदलांची जी चा दर असतो तो 28 ते 30 दिवसाच्या कालावधीने पुनरावृत्ती त्याची होत असते. आणि ह्या बदलांना काय म्हणतात? आर्तवचक्र किंवा ऋतुचक्र म्हणतात. ही एक नैसर्गिक आर्तवचक्र ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती चार संप्रेरकांद्वारे तिचं नियंत्रण होतं. त्यामध्ये पुटिका ग्रंथी संप्रेरक, ल्युटिनायझिंग संप्रेरक म्हणजे पीतपिंडकारी संप्रेरक, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन ही ती चार संप्रेरकं आहेत. आता पुटिका ग्रंथी च्या संप्रेरकाच्या प्रभावामुळे अंडाशयात असलेले जे असंख्य पुटिका असतात त्या एका पुटिकेसह त्यातील अंडपेशीचा विकास होण्यास सुरुवात होते. ही विकसनशील पुटिका इस्ट्रोजन संप्रेरक स्रवते आणि इस्ट्रोजनच्या प्रभावाखाली गर्भाशयाच्या अंतरस्तराची वाढ होते. आता इथे हे बघा, या अंतरस्तराची पुनर्निर्मितीचा काळ ह्या आकृतीमध्ये पूर्ण आपल्याला त्यांनी दाखवलेली आहे. आणि ही पुटिका ग्रंथी जी काय आहे, पूर्ण वाढ झालेली पुटिका ग्रंथी, हे इस्ट्रोजन त्यापासून तयार होतं इथे. आणि इस्ट्रोजनच्या प्रभावाखाली गर्भाशयाच्या अंतर्स्रावाची वाढ होते किंवा पुनर्निर्मिती होते आणि दरम्यानच्या काळामध्ये अंडाशयात वाढणाऱ्या पुटिकेची पूर्ण वाढ होते. पीतपिंडकारी संप्रेरकाच्या प्रभावामुळे पूर्ण वाढ झालेली जी पुटिका असते ती फुटून काय होते, त्यातील अंडपेशी अंडाशयाच्या बाहेर पडतात. इथे हे दाखवलेले आहे आपल्याला. यालाच अंडमोचन असं म्हणतात. अंडाशयामध्ये फुटलेल्या पुटिकेपासून पीतपिंड म्हणजे हे इथे हे पीतपिंड तयार होतात. हे पीतपिंड प्रोजेस्टेरॉन संप्रेरक स्रवण्यास सुरुवात करतात. ह्यांच्यातून काय होतं, प्रोजेस्टेरॉन संप्रेरक स्रवतं आणि प्रोजेस्टेरॉनच्या प्रभावाखाली गर्भाशयाच्या अंतरस्तरातील ग्रंथी स्रवण्यास मग ते इथे सुरुवात होते. आणि हे असे स्तर जे आहेत ते भ्रूणाच्या रोपणासाठी तयार होतात. म्हणजे इथे भ्रूणरोपण तयार होते. आता ही जी पूर्ण आपल्याला आकृती दाखवली ती आर्तवचक्राची आहे. म्हणजे इथे रजोस्रवाचा काळ, त्यानंतर काय होतो, गर्भाशयाच्या अंतरस्तराच्या पुनर्निर्मितीचा काळ, मग इथे अंडमोचन होतं, अंडमोचनाचा काळ, आणि मग पुन्हा गर्भाशयाच्या अंतरस्तरातील ग्रंथी स्त्रवण्याचा हा काळ आहे. पुन्हा नवीन रजोनिर्मिती सुरुवात इथे होते. म्हणजे हे 1 ते 28 दिवसांपर्यंत हे सगळी ह्या विविध घटना घडत असतात. आता अंडपेशीचं जर फलन 24 तासात नाही झालं तर पीतपिंड अकार्यक्षम होऊन त्याचं श्वेतपिंडामध्ये रूपांतर होतं. म्हणजे ह्या पीतपिंडाचं जर फलन झालं नाही तर हे श्वेतपिंडामध्ये त्याचं या प्रकारे रूपांतर होतं. आणि इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन त्यामुळे काय होतं, दोन्ही संप्रेरकाचे स्त्रवणे पूर्णपणे थांबते. या संप्रेरकाच्या अभावामुळे काय होतं, गर्भाशयाचा जो अंतस्तराचा ऱ्हास असतो तो ऱ्हास व्हायला सुरुवात होते आणि त्या अंतरस्तरातील ऊती आणि अफलित अंडपेशी काय होतात, योनिमार्गाद्वारे बाहेर टाकल्या जातात. याबरोबरच मोठा रक्तस्राव होतो आणि ह्यालाच काय म्हणतो आपण, मासिक पाळी किंवा ऋतुस्राव असे म्हणतात. आणि हा ऋतुस्राव आहे तो 5 दिवस सुरू राहतो. ही जी प्रक्रिया आहे ती अंडपेशीचे फलन होऊन तयार झालेल्या भ्रूणाचे जोपर्यंत रोपण होत नाही तोपर्यंत महिन्यात पुनरावृत्ती, त्यामुळे ह्याची प्रत्येक महिन्यात पुनरावृत्ती होत राहते. आणि भ्रूणाचे रोपण झाल्यास अर्भकाचा जन्म होईपर्यंत आणि त्यानंतर दुग्धपानाच्या कालावधीपर्यंत या चक्राची पुनरावृत्ती थांबलेली असते. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे ऋतुचक्राची. ती प्रत्येक महिन्याच्या 4-5 दिवसांसाठी प्रत्येक महिन्यामध्ये होत असते आणि त्यामध्ये स्त्रीला वेदनाही होत असतात. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे अशक्तपणा जाणवतो, त्यामुळे स्त्रीला संसर्गाची सुद्धा शक्यता असते या काळामध्ये. तर या सर्व कारणांमध्ये विशेष वैयक्तिक स्वच्छतेबरोबर आरामाची सुद्धा गरज, विश्रामाची गरज स्त्रियांना या काळामध्ये असते.